नमस्कार फ्रॉम मायामी. तर या जगात सर्वात मोठा स्कॅम कोणता असेल तर हा नॉनव्हेजच्या दिवशी दीड दोन तास स्वयंपाकासाठी घालवायचे आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तो स्वयंपाक फस्त करायचा. आणि त्याहून मोठा स्कॅम म्हणजे हे दीड दोन तासाचा स्वयंपाक एक ते दीड मिनिटाच्या रीलमध्ये दाखवायचा. रीलमध्ये बघताना सगळ्यांना वाटतं काय पटापट सगळं चिरते, लगेच फोडणीला टाकते, पीठ मळून घेते, काही सांडत नाही, काही भाजत नाही, कारण ते मी दाखवत नाही. या दीड मिनिटाच्या रील मागे खूप काही होत असतं, पण समोर दिसतं ते म्हणजे चमचमीत जेवण. तर आज बेत होता कोंबडी वडे आणि चिकन. भारतातून येताना मी वड्यांचं पीठ आणलं होतं आणि मनोजला कोंबडी वडे फार आवडतात. आणि तसंही आपण आपल्याला काय आवडतं त्यापेक्षा आपल्या नवऱ्याला जास्त काय आवडतं हाच विचार करून स्वयंपाक करत असतो. तर आज आईने सांगितलं आपण भाकरीला उकड देतो तशी उकड देऊन त्यात थोडं मीठ आणि गूळ घालून कोंबडी वड्यांचं पीठ मळ, आणि मी तसंच केलं. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे छान जबरदस्त झाले होते वडे आणि त्यासोबत आगरी चिकन खूप छान लागत होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. चलो बाय बाय.